नमस्कार. अचानक सुभेदारांच्या घरात मीडियावाले आलेले असतात. त्यावेळेला पूर्णाजी, प्रतापराव, कल्पना खूपच घाबरतात. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेबांची सुद्धा तिथे एंट्री होते. इन्स्पेक्टर साहेब मधुभाऊंना शोधत असतात. तेव्हा ते घरातल्यांना विचारतात, मधुकर पाटील इथेच राहतात का? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, हो राहतात ना, पण त्या माणसाशी आमचा काही संबंध नाही. तेवढ्या तिथे सायली, अर्जुन, मधुभाऊ आलेले असतात. अर्जुनला आधीच या सगळ्या कल्पनेची भनक लागलेली असते. त्यामुळे अर्जुनने चैतन्याला फोन करून आधीच अटकपूर्व जामीन मिळवलेला असतो. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, आता काय केलं तुम्ही? काय आहे ना मधुभाऊ, तुम्ही काही ना काहीतरी करतच असता आणि आम्हाला मात्र खड्ड्यात पाडत असता. मधुभाऊ, तुम्ही असं काहीतरी नक्कीच केलं आहे ज्यामुळे घरावरती आता नवीन संकट येणार आहे. तेव्हा मात्र मधुभाऊ मोठ्याने बोलतात, प्रिया काय बोलतेस तू? मी काहीही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, बस झालं, आतापर्यंत खूप काही ऐकलं. तेवढ्यात लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ शांत व्हा. आणि तो इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब काय झालंय? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, खरं सांगायचं तर वात्सल्य आश्रमामध्ये बॉडी सापडले आणि म्हणूनच आम्ही मधुभाऊंना अरेस्ट करायला आलोय. तेव्हा अर्जुन बोलतो, प्लीज इन्स्पेक्टर साहेब, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही फक्त मला 15 मिनटं देऊ शकता का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघ ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, जर का माझ्या हातात असतं तर मी 15 मिनटं दिलीसुद्धा असती, पण सॉरी, माझ्या हातात नाही, त्यामुळे मधुकर पाटील यांना मला अरेस्ट करावीच लागेल. हे ऐकून मधुकर पाटील खूपच घाबरतात. सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, तुम्ही काहीच केलेलं नाही, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची काहीच गरज नाही. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की चैतन्य तिथे आलेला असतो आणि चैतन्य येताच अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना मधुभाऊंच्या हातात बेड्या ठोकताना थांबवतो. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, अर्जुन सुभेदार प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही मधुभाऊंना अटक नाही करू शकत, कारण मधुभाऊंच्या बेलचे पेपर्स मी मिळवलेत. आणि तो लगेच ते पेपर्स इन्स्पेक्टर साहेबांच्या हातात ठेवतो. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेबांना खूपच नवल वाटतं. त्यावेळेला अर्जुन इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, मधुभाऊंनी काहीच केलं नाही याची खात्री मला तर आहे, पण तुम्ही काय वागताय ते तुम्हाला कळत नाही. वात्सल्य आश्रमामध्ये बॉडी सापडली असेल, पण वात्सल्य आश्रमामध्ये मधुभाऊ राहत नाहीत हे सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. आणि मधुभाऊ 24 तास फक्त आणि फक्त सुभेदारांच्या घरात असतात, बाकी कुठेही जात नाहीत.
तेव्हा मध्ये चोंबडेपणा करणाऱ्या प्रियाला अर्जुन गप्प करतो आणि बोलतो, तू जरा शांत बसशील, नको तिथे नाक खुपसू नकोस. तेव्हा प्रियाचं तोंड अश्विनने आवर्त घेतलेलं असतं. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अर्जुन सुभेदार सॉरी, आम्ही येतो. आणि अर्जुन तिथना मधुभाऊंना घेतो आणि आत आलेला असतो. मीडियावाले सुद्धा तिथून निघून जात असतात. तेवढ्यात प्रिया बोलते, अर्जुन अरे तू कोणाला वाचवतोयस? या माणसाला? अरे या माणसाला वाचून काही फायदा नाही, हा माणूस कधी मुळात सुधारूच शकत नाही. तेव्हा मात्र अर्जुनला खूप राग येतो आणि अर्जुन मोठ्याने बोलतो, पुरे, काय बोलतेस तू, कळतंय का तुला? मुळात तुझं हे वागणं मला पटतच नाही. अगं तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तुझं हे वागणं पहिल्यांदा थांबव. आणि तू कोणावरती आरोप करतेस? मधुभाऊंवरती? मुळात तुला अधिकारच कुणी दिला? तेव्हा लगेच प्रिया बोलते, एक मिनिट अर्जुन, जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा तर झालीच पाहिजे ना. अर्जुन तू उगाचच त्यांना पाठीशी घालतोयस, काही अर्थ नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, त्याची गरज तुला नाही आणि तुला यामध्ये पडायची गरजच नाही. तू गप्प बसशील का? मला तर तुझ्यामध्ये इंटरेस्टच नाही बोलण्यात. आणि खरं सांगायचं तर तन्वी, तुझं तोंड आवर्त घे. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते आणि बोलते, अर्जुन अरे एका मर्डर केलेल्या माणसाला वाचवायची गरजच काय? त्यावेळेला लगेच अर्जुनला राग येतो आणि अर्जुन त्याच रागासरशी प्रियाच्या थोबाडीत मारतो आणि प्रियाला म्हणतो, पुरे कर तन्वी, त्यांच्यावरचा आरोप सिद्ध झाला नाही आणि त्यांच्यावरचा आरोप जेव्हा सिद्ध होईल ना तेव्हा आपण बोलूया. तन्वी, मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही, कारण तुझ्यासारख्या बाईशी बोलण्यापेक्षा एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू कधीच सुधारू शकत नाहीस तन्वी, आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा तन्वी खूपच घाबरते आणि मोठ्याने बोलते, पुरे कर अर्जुन, प्रत्येक वेळेला येता जाता माझा अपमान करत असतोस. त्यावेळेला अर्जुन बोलतो, तुला मधुभाऊंच्या केसबद्दल काय माहिती आहे? तू मधुभाऊंच्या केसबद्दल असा विचारच कसा काय करू शकतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, जाऊ देत ना, मुळात प्रत्येक ठिकाणी नाक खुपसण्याची कामं प्रिया करत असते आणि खरं सांगायचं तर मला आता या मुलीशी बोलायची इच्छाच राहिली नाही. त्यावेळेला लगेच प्रिया पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी अगं तुला सुद्धा या माणसावरती विश्वास आहे? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, तन्वी पुरे, ज्या गोष्टी आपल्याला कळत नाही, ज्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती नाही त्या गोष्टीबद्दल बोलायला मला आवडत नाही.
त्यांच्यावरती आरोप झाला असला तरीसुद्धा तो सिद्ध झाला नाही. आणि खरं सांगायचं तर 24 तास हा माणूस घरात असतो, त्यामुळे त्या माणसाला अरेस्ट होण्याचा तर प्रश्नच येत नाही. तो माणूस बाहेरच गेला नाही म्हटल्यावरती तो मर्डर कुठून करणार? तेव्हा मात्र प्रियाची चांगलीच बोलती बंद झालेली असते. ती स्वतःशीच बोलते, बापरे, या म्हातारीला सुद्धा या म्हाताऱ्याची दया यायला लागली. जर का ही म्हातारीच यांच्या बाजूने झाली तर वाट लागली. तेव्हा लगेच सायली बोलते, काय ग मिरच्या झोंबल्या का? मुळात मला तुझ्याशी बोलायलाच आवडत नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं तुला जमतं तन्वी, पण प्रत्येक वेळेला माझ्या घरातली माणसं तुझ्याच तालावरती नाचतील आणि तुझ्याच सगळ्या विचारांना प्राधान्य देतील असं नाही ना. मुळात तू असा कधी विचारच करू नकोस तन्वी, कारण तू कधी सुधारू शकत नाहीस आणि तुझ्यावरती नाचायला, तालावरती नाचायला माझी माणसं काही मूर्ख नाहीत. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग येतो. त्यावेळेला लगेच अश्विन काही बोलणार तेवढ्यात सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्हाला सकाळीच सांगितलंय, विचार करून बोलत जा आणि जर का जमत नसेल तर नाही बोललात तरीसुद्धा चालेल. अश्विन भाऊजी मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र सायली मधुभाऊंना बोलते, मधुभाऊ कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काही केलेलं नाही, त्यामुळे तुम्ही स्वतःला असा त्रास करून घेणार नाही. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, सायली खरं सांगू का, मलाच कळत नाही काय करावं ते. पण सायली एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी या घरात आता राहू शकत नाही. तेव्हा सायली बोलते, मधुभाऊ पुरे, हे घर तुमच्या लेकीचं आहे आणि या घरापासून लांब जायची तुम्हाला गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मधुभाऊ, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला घाबरायची गरज नाही. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, सायली मला खरंच आता कंटाळा आला. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, मधुभाऊ तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मधुभाऊ, कितीही काही झालं तरीसुद्धा कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. त्यावेळेला कल्पना बोलते, जर का आपली बाजू सत्याची असेल तर कोणाचीही बाजू आपण अजिबात लक्षात घेता कामा नये. ज्याला जेवढं भुंकायचं आहे तेवढं भुंकू दे, आपला आपल्यावरती विश्वास पाहिजे. हे ऐकून सायली, अर्जुन आणि मधुभाऊंना खूपच बरं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन मधुभाऊंना या केसमधून सही सलामत बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.